बघा कसं चाललंय मॅडमचं. आता जस्ट काम झालं, फक्त फरशी पुसायची राहिली आहे. हा इतका पसारा पडलाय. कुठं खेळती बॉल? सगळा असा पसारा काढून, असा पसारा काढून बॉल खेळती का? हे सगळं भर, नाही तर बघ मग लय फट्टा मारीन मी.
माता पप्पा.
आ?
माता पप्पा.
हा, पप्पा मारतोय.
नाही बोल.
अगं मग ते सगळं उचल आणवी.
बाटल.
आ?
बाटल.
सगळं उचल, बॉटल उचल, डब्बा उचल, सगळं उचल. तू का आणली ते सगळे भांडे? तुला कोण आणाय सांगितलं?
अनु.
आ?
अनु.
अन्नू सांगितली. तूच आहे ना अन्नू? अन्नू सांगितली म्हणते अजून.
मग दोन बोल.
गप्प बस तू. धोंडे धोंडे. पप्पा तुझं गोट्या काय केला? गोट्यावरनं घातलं का आंघोळ?
टक्कल.
टक्कल केला.
पया टक्कल.
टक्कल पडलं तुझं.
हा.
कोण केलं?
Bag, bag, bottle.
हम्म,
बॅग.
हम्म,
बाय.
हम्म. कोण केलं टक्कल?
टक्कल.
कोण केलं? कोण केलं टक्कल?
नन्ना.
नन्ना केला. हम्म.
पप्पा.
आगाव झाले आणि चला हे आवरते आता. बापरे, काम लय पडलंय मला. हा, शंभो जय जय, हर हर महादेव, ओम नम शिवाय. कसं?
ओम नमः शिवाय.
<laughs> ओम. हा, सुखी ठेव, बुद्धी दे.
पप्पा चुकी पप्पा.
आ?
चुकी पप्पा देव.
सुखी नाही ठेवत पप्पाला.
हा.
का सुखी ठेवतोय पप्पाला? पप्पाला लय सुखी ठेवतोय देव, आपल्याला दुखी ठेवतोय.
पाय.
आ?
पाय.
पाय.
हा.
हम्म.
चुचून.
छुन छुन. ठीक आहे, टाटा कर.
टाटा.
Bye bye.
Bye.
परत भेटा म्हणा.
बॅट.
हम्म.
खेळती बॅट.
हा, खेळ बॅट. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर आता मी करते इथं स्वयंपाक. भात लावलेला आहे इथं, भात वगैरे लावलेला आहे. तर आज दुपारी जेवायला काय नव्हतं, सकाळी तिचा उपवास होता, मग मी सगळ्यांनाच खिचडी केली. कारण एक मिनटं मी बोलते. तर सगळ्यांनाच खिचडी केली, कारण वेगवेगळं करत बसण्यात मला टाईम नाही आहे आणि मला होत पण नाही. सो आता मी खाणार आहे कलिंगड, कारण मम्मीने काल आणून दिलं ते, काल नवऱ्याने आणि त्याच्या भावाने खाल्लं. तर आज मग मी हे खाणार आहे टी. सो काल मला सोडून खाल्लं त्यांनी, तर आज मी एकटी खाणार आहे हे.
भूक लागली आहे कारण काहीच बनवलं आता जस्ट बनवते. आता दीर पण जेवायला येईल. काम वगैरे तर झालं, तुम्ही बघितलं होतं आणि मी किती पसारा करून ठेवला. अजून मला ते कपडे खुर्चीवरचे आवरायचे. कंटाळा येतो यार गाईज कामाचा. आम्हालाही जीव आहे, आम्हालाही मन आहे, सगळं आहे. कधी कधी मनाने हर्ट होतं, कधी कधी शरीराने हर्ट होतं. शरीराने म्हणजे काम करून हर्ट होतं. सो कधी कधी ब्रेक हवा असतो, पण तो ब्रेक आम्हाला भेटत नाही. दिवस आणि रात्र काम करत राहायचं आणि आपण आपलं हे करत राहायचं, काय म्हणतात त्याला. सो हेच चाललं आहे आयुष्यात आणि अजून काय नाही. अन्वीला बघा इथं झोपवलेलं आहे, झोपली आहे मॅडम आमची. तिला पण खूप ओरडू ओरडू झोपवलं आणि बरोबर टायमिंग असतो तिचं झोपवण्याचं, ती टायमिंग केला आहे. नवरा म्हणतो तर टायमिंग सोड आता, आता शाळेत वगैरे जायला लागल्यावर मग अवघड होणार. पण आता थोडं मला पण आराम भेटतो, तिला पण आराम भेटतो थोडं झोपल्यानंतर. त्याच्यामुळं मी ना जास्त शक्यतो हे नाही करत. आणि आता तिला शाळेत टाकायचं चाललेलं आहे, ते बघू आता फॉर्म कधी सुटतात आणि कधी भरता येतो. आता बघू बुधवारी त्याला जायला लावते नवऱ्याला आणि ते फॉर्म भरायला लावते. जर नंबर लागला तर खूप चांगलं आहे, नाही तर मी पुढच्या वर्षीच टाकेल, कारण आता या खूप टाईट कंडिशन झाली आहे. शाळेत टाकायचं म्हणजे खूप खर्च लागतो, सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतील, पण आता जस्ट होणार नाही, कारण खूप कंडिशन खूप बेकार चाललेली आहे आमची, आम्हालाच माहिती आहे. सो बघू आता काय होतं आहे. जर नंबर लागला तर खूप देवाचे, महादेवाची खूप खूप कृपा होईल की नंबर लागावा अन्वीचा तिथं त्या कुठल्याही शाळेत आणि त्या फॉर्म भरल्यावर तिथं चांगल्या शाळेत लागावं आणि हीच प्रार्थना करते. लोकांना टेन्शन येते यार एखादं म्हणजे फायनान्शियली कंडिशन ह्या घरातल्यांनाच माहिती असते कशी असते काय असते, कारण नवरा कोणाकडनं मदत घेत नाही शक्यतो आणि मला घेऊ पण वाटत नाही. काय माहीत काय बोलू आता या गोष्टीबद्दल, खूप डीप जाऊन बोलावंच वाटतं पण नाही बोलू शकत. जाऊ दे, आजकाल कोण कोणाची मदत करत नाही आणि आपण अपेक्षा पण करू नये त्या गोष्टीची, मला असं वाटतं. आणि तो चुकतो, मला माहिती आहे चुकतो, पण त्यालाही माहिती आहे की त्याला कोणी सपोर्ट करत नाही, पण तो कुणाला बोलत नाही आणि जाऊ दे म्हणतो, ज्याचे त्याचे विचारसरणी म्हणतो. पण ठीक आहे, ज्याचे त्याचे म्हणतो विचारसरणी तो, पण कुठं कुठं मला हर्ट होतं, कारण तुम्ही जसे हक्क दाखवता ना एकावर मग एखाद्यावर, मग तुम्ही तसं करायला पण पाहिजे त्या माणसावर. पण काही काही लोक नाही करत, हे या गोष्टीचं खूप चुकीचं वाटतं मला.
काय बोलू, खूप डीप बोलायचं या गोष्टीवर, खूप डीप. पण मनात खूप काही साठवून ठेवलेलं आहे, पण बोलता येत ते अशातली गोष्ट असते ती. सो आपण नाही बोलू शकत, पण जाऊ दे, एक ना एक दिवस जातील, हे दुःखाचे दिवस जातील आणि सुखाचे दिवस नक्की येतील. तर चला गाईज, आजचा व्लॉग इथे संपवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.